अभिनेता शशांक केतकरने नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी त्याच्या सगळ्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. ही गुड न्यूज म्हणजेच अभिनेता लवकरच पुन्हा एकदा बाबा होणार आहे. त्याची पत्नी प्रियंका ढवळे गरोदर असून हे जोडपे या नवीन वर्षात त्यांच्या बाळाचं स्वागत करणार आहे. इंस्टाग्रामवर फॅमिली फोटो शेअर करत शशांकने ही गुड न्यूज त्याच्या सर्व चाहत्यांना दिली आहे. सध्या संपूर्ण कलाविश्वातून अभिनेत्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. चित्रपट, नाटक, मालिका, वेब सिरीज अशा चारही माध्यमांमध्ये अभिनेता शशांक केतकरने आपला अभिनयाचा ठसा उमटवला आहे. सध्या अभिनेता स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. शशांकने वैयक्तिक आयुष्यात 4 डिसेंबर 2017मध्ये त्याची मैत्रीण प्रियंका ढवळेबरोबर लग्न केलं. शशांक व प्रियंका यांनी 2021मध्ये त्यांच्या पहिल्या बाळाचं स्वागत केलं होतं. अभिनेत्याच्या मोठ्या मुलाचं नाव ऋग्वेद आहे. ऋग्वेद, शशांक आणि प्रियंका या तिघांनी मिळून एकत्र फोटोशूट केला आहे. शशांक ही आनंदाची बातमी शेअर करत लिहितो, 2025चं स्वागत यापेक्षा छान बातमी न होऊच शकत नाही. आम्ही पुन्हा एकदा आई-बाबा व्हायला, ऋग्वेद दादा व्हायला आणि आमचे आई-बाबा पुन्हा एकदा आजी आजोबा व्हायला तयार झाले आहे. शशांक व प्रियंका आई-बाबा होणार असल्याचं समजतंच अनेक मराठी कलाकारांसह नेटकऱ्यांनी शशांकच्या या पोस्टवर भरभरून कमेंट्स करत केतकर कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या आहेत. तर अभिनेता शशांक केतकरबद्दल तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.